अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उद्धव साहेबांच्या कानठळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. आणि हे बघ, त्याला ॲटम बार लाव सगळे. चंद्रकांत, तुम्ही सगळे ताबडतोब सगळ्या मराठ्यांना बोलवतो. खरे मराठी असेल तर तिथं जमा.
मराठा समाजाला शिक्षण व नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षणाचा कायदा आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात पारित झालाय. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील मात्र ओबीसी व सगळे सोयरे यातूनच आरक्षण मिळावे या मागणीवर ठाम आहेत. तर राज्यभरातील मराठा समाजाकडून आनंद देखील व्यक्त होतोय. यानंतर Shivsena शिंदे गटाचे प्रतोद आमदार Bharat Gogawale यांचा विधिमंडळाच्या आवारातील एक व्हिडिओ व्हायरल होत असून मराठा समाजास आरक्षणाचा निर्णय झाल्याचा आनंद जोरदार साजरा करा, फटाके फुटले पाहिजेत, नगरसेवक वगैरे सगळ्यांना बोलवा, उद्धव ठाकरेंच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत असा आवाज यायला पाहिजे, असे आमदार Bharat Gogawale कार्यकर्त्यांस सांगत असल्याचं दिसून येत आहे. पहा नक्की काय म्हणाले आमदार Bharat Gogawale.
ऐक ना, दहा दहा हजारच्या दोन माळा फुटायला पाहिजेत. त्या उद्धव साहेबांच्या कानठळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. आणि हे बघ, त्याला ॲटम बार लाव सगळे. चंद्रकांत, तुम्ही सगळे ताबडतोब सगळ्या मराठ्यांना बोलवतो. खरे मराठी असेल तर तिथं जमा. जो मराठा नसेल तो येणार नाही, सांगून टाक माझा निरोप. मग ठीक आहे, मग तुम्ही सगळ्यांना बोलव, सगळ्या लक्षा बिक्षाला, याला संदेश सगळे टोटल एस पी बीस पी सगळे नगरसेवक सगळ्यांना बोला. गुलाल पण उचलला पाहिजे, पेढे वाटा, फोटो इकडे यायला पाहिजे साहेबांना दाखवायला की महाड विधानसभामध्ये कसा जल्लोष झाला. खालापूरची तयारी केली त्यांनी.